वकिली degree, L L B degree याच्यावर मी जरा सकाळपासून चिंतन मंथन केलं असता त्याच्यावर मी काही स्वातंत्र्यापूर्वीचे एकोणीसशे बावीस वीस आणि त्या काळात जन्मलेले काही स्वातंत्र्य सैनिकाचे बायोडाटा ऐकले. त्याच्यावर मला असं लक्षात आलं आणि त्यानंतर पण स्वातंत्र्यानंतर पण जेव्हा एकोणीसशे साठपर्यंत महाराष्ट्राची निर्मिती होती तोपर्यंतचे जे काही लोकांचे नेत्यांचे बायोडाटा ऐकल्यावर बहुतेक पंच्याहत्तर टक्के लोकांना वकिलीच्या डिग्रीने, एल एल बी डिग्रीने नेता बनवलं आणि त्यांनाच हे नोशन तयार झालं की राजकारण, समाजकारण आणि ह्या देशाला दि समाजाला दिशा देण्याचं कार्य केलेलं आहे. म्हणून मी म्हणत असतो की जर शिक्षण हे वाघिणीचं दूध असेल तर एल एल बी शिक्षण, वकिलीचं कायद्याचं शिक्षण हे सिंहणीचं दूध असतं. हा मला जाणीव झालेली आहे आणि त्यासाठी प्रत्येक नागरिकाला कायद्याचं ज्ञान असावं. यामध्ये किती लोक वकील होते राजकारणात, आत्ता किती आहेत याचा जर गोषवारा काढला तर जवळजवळ पंच्याहत्तर टक्के लोकांना हे कायद्याचं ज्ञान आहे. त्यामुळे हा समाज चालू आहे, सरकार चालू आहे, राजकारण चालू आहे, विकास चालू आहे आणि समाजाची घडी एकोपा बसवण्याचं काम चालू आहे. कारण कायदा हा भारतीय राज्यघटना याचं ज्ञान असणं गरजेचं आहे. आता काही लोक काही अडाणी अल्पशिक्षित लोकांचा जिक्र करतात, तो सातवी शिकला होता, ह्यो आठवी शिकला होता, पण त्यांची टक्केवारी प दोन चार टक्के असेल, परंतु ॲक्च्युली कायद्याचं ज्ञान घेणाऱ्याची टक्केवारी सत्तर पंच्याहत्तर टक्के असल्यामुळे हा विकास किंवा सरकार किंवा तुमचं जो काही नोशन क्लिअर असतं ते त्या कायद्याच्या आधाराने होतं. म्हणून कायदेशीर मार्गाने सरकार चालू शकतं. केवळ नुसतं संसदेत जायचं, विधानसभेत जायचं आणि पक्ष सांगन त्याला बोटवर करायचं आणि कायदा मंजूर करायचा हे होत नाही. त्याच्यावर प्रत्येक व्यक्ती, आमदार असो खासदार असो, त्या प्रश्नावर बिलावर स्वतःचं मत तयार करू शकतो, तरच त्याला त्याच्या मताला महत्त्व दिलं पाहिजे. परंतु सध्या पक्षाच्या राजकारणाद्वारे ही एक प्रकारे हुकुमशाही आहे. ज्या पक्षाचा बिल असेल, ज्या पक्षाला जे उत्तर द्यायचं असेल त्या माणसाला कंपल्सरी त्याला बोटवर करावं लागतं, कारण त्याला स्वतःचा अधिकार राहिलेला नाही, नसतोच. कारण त्यांनी ज्या पक्षाकडून तिकीट घेतलं, ज्या पक्षाच्या नावाने विजयी झाला आणि तो आमदार खासदार झाला, त्या पक्षाची हे एक प्रकारे त्यांच्यावर दडपशाही असते. म्हणून लोकशाहीमध्ये जे घटनेमध्ये लिहिलेलं आहे व्यक्ती स्वातंत्र्य, अरे व्यक्तीला स्वातंत्र्य आहे, परंतु तुम्ही जे रा कायदा करायला जातात त्यांना स्वातंत्र्य नाही ना. मग व्यक्ती स्वातंत्र्याचं जे लिमिटेशन आहे ते ब फार सीमित राहतं, त्याची परीघ कमी होतो. त्यामुळे व्यक्ती स्वातंत्र्याची ही जी रीत आहे ही सर्वांना त्याचा लाभ व्हायला पाहिजे. म्हणून कायद्याचं ज्ञान असणाऱ्यानेच राजकारणात यायला पाहिजे. थेट मतदारांनासुद्धा कायद्याचं ज्ञान असावं, जेणेकरून तो योग्य अशा उमेदवाराची निवड करीन आणि योग्य उमेदवारालाच मतदान करीन, तरच ह्या देशामध्ये असलेली लोकशाही ही टिकून राहील आणि तिचा विकास होईल. अदरवाईज लोकशाहीचा जो गळा दाबला जात आहे, लोकशाहीचा विपर्यास होत आहे, लोकशाहीची पायमल्ली होत आहे, घटनेवर बऱ्याच चर्चा येतात, याच्यामध्ये सुधारण्याची गरज आहे. निगेटिव्ह विचारधारा नसली पाहिजे, कारण सुधारण्यासाठीच बेसिक ज्ञानाची गरज आहे आणि ती कायद्याची गरज आहे, कायद्याच्या ज्ञानाची गरज आहे. म्हणून जास्तीत जास्त समाजाला याचं ज्ञान असणं गरजेचं आहे, तरच ह्या देशाचा विकास होईल, देशामधला भ्रष्टाचार कमी होईल, देशामधली गुंडगिरी कमी होईल. म्हणून ज्ञान हे सर्वात महत्त्वाचं आहे आणि त्यातून कायद्याचं ज्ञान अतिशय महत्त्वाचं आहे. म्हणून सर्व नागरिकांनी याच्याकडे लक्ष देण्याची गरज आहे आणि त्यामुळे सर्वांना हा आव्हान आहे की तुम्हाला नसेल तर तुमच्या मुलाबाळांना सु तरी याचं ज्ञान असावं, त्यासाठी तुम्ही प्रयत्न करावेत असं आव्हान करण्यात येत आहे. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, सैनिक समाज पार्टीचा विजय असो.